बघूया 100% बातम्या. पुण्यातील कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवालला मंगळवारी अटक केल्यानंतर पुण्यातील कोर्टासमोर हजर करण्यात आलं. विशाल अग्रवालला 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी सरकारी वकिलांनी केली, मात्र कोर्टानं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. बिल्डर vishal agarwal यांच्यासह ब्लॅक पबचे कर्मचारी नितेश शिवानी आणि जयेश बोनकर यांना आज पुण्यातल्या सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. ब्लॅक पबचे कर्मचारी नितेश शिवानी आणि जयेश बोनकर यांनी कोणत्या मेंबरशिपनं अल्पवयीन तरुणाला तिथं प्रवेश दिला? vishal agarwal यांना विना नंबर प्लेट गाडी का चालवायला दिली? वडिलांनी मुलाला पबमध्ये जाण्याची संमती का दिली? गुन्हा दाखल केल्यानंतर vishal agarwal हे फरार का झाले? संभाजीनगरमध्ये त्यांच्याकडे एक साधा मोबाईल मिळून आला, बाकीचे त्यांचे मोबाईल कुठे आहेत? या सगळ्या बाबींचा तपास करण्यासाठी सरकारी वकिलांनी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितली. सरकारी वकिलांच्या युक्तिवादानंतर कोर्टानं आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे.
त्यांनी इतके दिवस कार विकत घेऊनही रजिस्ट्रेशन का केलं नाही, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की त्यांनी मुलाकडे लक्ष का दिलं नाही.
लेकाच्या प्रतापामुळे बाप असलेल्या vishal agarwal यांच्या अडचणी वाढल्यात.